तुम्ही इथपर्यंत आला, इथंच तुम्ही खऱ्या अर्थानं एक 20 ते जिंकलेली आहे. काहीतरी समजून घेण्यासाठी आणि काहीतरी जाणण्याची या ठिकाणी तुमच्या मनामध्ये इच्छा व्यक्त केली आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी इथे आलेला आहात. मी ज्यावेळेस भाषण काय असतं आणि भाषण कसं असायला पाहिजे याचा मला अगदी त्यातली बाराखडीसुद्धा माहीत नव्हती. मी ज्यावेळेस पहिल्यांदा सरांची, kanse सरांची जाहिरात बघितली, त्यावेळेस माझ्या मनामध्ये कल्पना आली की मार्केटमध्ये असे बरेच जण आहेत की तुम्हाला हे कोर्सेस देतो, तुम्हाला ही पुस्तकं देतो, आमची एवढी एवढी फी राहील. अशा पद्धतीनं बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मी चौकशी केलेली होती. परंतु सरांपाशी आल्यानंतर सरांच्यापाशी सरांनी पहिल्यांदा सांगितलं, मी कुठलंही मटेरियल देत नाही, मी कोणतीही तुम्हाला असलेलं पुस्तकं किंवा मटेरियल कोणत्याही प्रकारचं देत नाही. परंतु सरांच्यापाशी आल्यानंतर मला भाषणाची खरी काय, भाषण कशा पद्धतीनं असायला पाहिजे, भाषण कशा पद्धतीनं करायला पाहिजे याची जाणीव मला या ठिकाणी सरांपाशी आल्यानंतर झाली. सरांनी मला माझ्या भाषणामधील चढ उतार, माझ्या आवाजातील चढ उतार, आपल्या शरीराचे हावभाव या सगळ्या गोष्टी बारकाईने मला त्या ठिकाणी शिकवल्या गेल्या, ज्याचं मला नॉलेज थोडंसुद्धा त्याच्यातील नव्हतं. मी फक्त माईक हातात धरणं आणि जोराजोरात मोठ्या मोठ्यानं बोलणं हीच फक्त माझ्या मनामध्ये भावना होती आणि आपण बोलू शकलो म्हणजे भाषण झालं असं नाही. आपल्या आतमध्ये असलेली चिंगारी ती समोरच्या असलेल्या लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ही भावना मला सरांनी माझ्या मनामध्ये ठमकवली आणि त्याच भावनेने मी आज या ठिकाणी व्यासपीठावर बोलून मी या ठिकाणी व्यक्त करतोय. खरं तर आपल्याला भाषण कला किती महत्वाची आहे, याचं महत्व किती आहे, हे सरांनी माझ्या बॅक ऑफ माइंडमध्ये तयार केल्यामुळे त्या भाषणाविषयीची आवड माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. यापुढं अजून ही कला, जशी आपण प्रत्येक कला वेगवेगळी आहे, प्रत्येक क्षेत्र वेगवेगळं आहे, तुमचं भजन असेल, तुमचं गायन असेल, तुमचं संगीत असेल, तसेच ही भाषणसुद्धा एक कला आहे आणि ही कला आपल्याला त्या त्या क्षेत्रातील ते ते गुरु आपल्याला चांगल्या प्रतीचे मिळाले आणि गुरु हे आपले जीवित गुरु असणं गरजेचं आहे. आपल्यातल्या असणाऱ्या चुका त्या समजून जाऊन त्याला ट्विस्ट देत देत त्याला जसा मूर्तीला दगड असलेल्या दगडाला मूर्ती बनवण्याचं काम जसा शिल्पकार करतो, तसंच आपल्या आतमध्ये असलेला एक उपजत गुण प्रत्येकामध्ये भाषण कला असतोच. त्या मूर्तिकाराला तसेच या दगडाला या मूर्तीचा शेप देण्याचं काम आज या सुशील सरांनी केलं. त्याबद्दल सुशील सरांचे मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. सुशील सरांचा मी कायम ऋणी राहील आणि त्यांनी जे मला भाषणाची कला या अवगत करण्यासाठी प्रशिक्षण देत आहेत आणि रोज त्यांच्याकडून मला नवीन नवीन काहीतरी शिकण्याचा मी प्रयत्न करतोय. सर मला रोज नवीन नवीन काहीतरी शिकवून देत आहेत आणि मी त्या पद्धतीनं माझ्यामध्ये मी बदल करून या ठिकाणी भाषणाची कला मी अवगत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला निश्चित खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये हीच माझी कला माझ्या जनतेमध्ये माझा विश्वास, माझ्या मनामध्ये असलेली भक्ती, माझ्या माझ्या मनामध्ये असलेली श्रद्धा या जनतेमध्ये पेरण्याचं काम करत राहील, हे ठामपणे या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.